नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी आहे ज्वारीच्या भाकरी. तर आपण नेहमी जशा भाकरी बनवतो तशा मी भाकरी बनवत नाही, थोडीशी वेगळी पद्धत आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी पॅनमध्ये मी इथं एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकता, किती भाकरी करायची आहे त्यानुसार पाणी गरम करायला ठेवा. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा ह्याच्यात तूप टाकून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं उकळू द्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की आपल्याला याच्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. जसं आपण तांदळाच्या भाकरी बनवतो किंवा तांदळाचे मोदक बनवतो तेव्हा कसं आपण पीठ शिजवून घेतो, अगदी त्याच पद्धतीचं पीठ हे ज्वारीचं पीठ आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, भाकरी आपली तुटणार नाही आणि व्यवस्थित अशा भाकरी तयार होतील. आणि ह्या भाकरी 2 दिवससुद्धा अगदी मऊ लुसलुशीत राहतात. जरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या तर त्या कडक होतात, पण त्या जर तुम्ही फ्रीजमधून बाहेर काढल्या आणि तव्यामध्ये भाजल्या तर पुन्हा एकदा जशा आहेत तशा अगदी ताज्या केल्यासारख्या होतात. नक्की करून बघा. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 1-2 मिनटासाठी आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे आणि जास्त थंड होऊ द्यायचं नाही ते, आणि गरम गरमच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. त्याच्यामुळे काय करायचं, आता हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि डायरेक्ट पिठाला हात लावायचा नाही, कारण हे पीठ गरम आहे, चटका लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपल्याला इथं स्मॅशरचा वापर करायचा आहे किंवा ग्लासाचा वापर करायचा आहे किंवा मग पावभाजीचा जो चमचा असतो स्मॅशर त्याचासुद्धा वापर करू शकता. आता हे मी ग्लासाचा वापर केलेला आहे. आता बघू शकता दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असं दाबून दाबून घ्यायचं आहे ते पीठ, म्हणजे काय होईल, अतिशय मऊ होईल पीठ आणि आपल्या भाकरी ज्या आहेत त्या एकदम व्यवस्थित होतील. शेवटी काय आहे ना, जितकं चांगलं आपण पीठ मळू तितक्याच छान आपल्या भाकरी बनतात. पण गेले 15 दिवस माझ्या भाकरी माहीत नाही, चक्कीमधून मी पीठ आणते पण त्या काय बनल्या जात नव्हत्या. त्याच्यामुळे मी हा शेवटचा पर्याय शोधून काढला की आता हे गॅसवरती आपल्याला असं पाणी उकळवून त्याच्यामध्ये हे पीठ शिजवून मगच करायच्या. अप्रतिम भाकरी झालेल्या आहेत, एकदम मऊ लुसलुशीत भाकरी. तर बघू शकता आता पीठसुद्धा आपलं व्यवस्थित असं झालेलं आहे. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे, कारण हे पीठ जे आहे ना ते गरम आहे, हाताला चटका लागतोय. थोडंसं पीठ लागेल असंच घ्यायचं, सॉरी पाणी, आणि हे मळून घ्यायचं आहे. जसं जसं आपण मळणार तसं तसं पीठ आहे ना अगदी मऊ लुसलुशीत होणार. तर शेवटी काय आहे ना, पीठ मळण्यावरती सगळं काय अवलंबून असतं असं म्हणतात. आता बघू शकता पीठ माझं असं मळून झालेलं आहे. आता ह्याचा एक गोळा करून घ्यायचा आहे. आणि नेहमी आपण काय करतो, भाकरी थापून करतो, तर ही भाकरी आपल्याला थापायची वगैरे नाही आहे. जशी चपाती लाटली जाते अगदी त्याच पद्धतीने ही लाटून भाकरी करायची आहे. मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली अशी ही भाकरी तयार होते.
बघू शकता आता मी इथं पिठाचा एक गोळा घेतलेला आहे. आता व्यवस्थित असा मी मळून घ्यायचा आहे, म्हणजेच व्यवस्थित गोळा करून घ्यायचा आहे मळून. आता पोळपाटावरती थोडंसं पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला हे नेहमी चपाती कशी लाटतो त्याच पद्धतीने ही भाकरी लाटून घ्यायची. अजिबात तुटत नाही. थोड्याशा चिरा दिसतात तुम्हाला, पण अजिबात काहीच प्रॉब्लेम नाही आहे. भाकरी अजिबात तुटली जात नाही. याच पिठाची गेल्या 15 दिवसात मी भाकरी बनवत होती. भाकरी मला लाटताच येत नव्हती किंवा थापता येतच नव्हती. लाटण्याचा प्रश्न लांबच राहिला, थापतासुद्धा येत नव्हती. तिचे दोन तुकडेच होत होते. काय माहीत पिठाचा काय प्रॉब्लेम होता, पण हे पीठ आता अगदी व्यवस्थित आहे. असं शिजवून घेतल्याच्या नंतर अजिबात भाकरी तुटत नाही आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आणि मऊ लुसलुशीत भाकरी तयार होतात. फक्त एवढंच आहे की थोडासा वेळ लागतो. अगोदर पीठ शिजवून घ्यावं लागतं, पुन्हा ते मळून घ्यायचं आणि नंतर आपल्याला भाकरी करायच्या आहेत. आता नेहमीच्या आपल्या भाकरी कशा थापल्या की डायरेक्ट पीठ मळायचं, थापल्या की भाकरी तयार. पण इथं थोडं शिजवावं लागतं, एवढाच वेळ लागतो. पण ठीक आहे, चांगलं खायचं म्हटलं थोडं पेशन्स पण असावेच लागतात, बरोबर की नाही? आता बघू शकता माझी एक भाकरी तयार झालेली आहे. पलटी करून घ्यायची. आता ही दुसरी मी टाकून घेतली. दोन्ही बाजूनी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. बघा गॅसवरती मी भाजलेली आहे. टम्म अशी फुगलेली भाकरी मस्त तयार झाली. आणि ही भाकरी फ्रीजमध्ये ठेवल्यावर सुद्धा कडक होत नाही. फ्रीजमधून बाहेर काढून तव्यामध्ये नॉर्मल अशी गरम केली की ती भाकरी अगदी मऊ लुसलुशीत होते. करून बघा, तुम्हाला अनुभव स्वतःला येईल. बघू शकता आपल्या भाकरी व्यवस्थित अशा झालेल्या आहेत. तर कोणाकोणाच्या बाबतीत असा प्रॉब्लेम येतो की भाकरी व्यवस्थित बनत नाही, तुटते किंवा मग लाटायला येत नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक.